प्रभाग क्रमांक 11च्या महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मी राजेंद्र कलंत्री 11 ड मधून, माझे सहकारी मित्र रियाजभाई मोमीन 11 अ मधून, माझ्या ताई 11 ब मधून शेखताई, 11 ब मध्ये लक्ष्मीताई बनसोडे, 11 क मधून शेखताई, असा आमच्या चारींचा पॅनल राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट चिन्ह घड्याळ या चिन्हावर आम्ही निवडणूक लढवतोय. आज आमची राजू किसान तुलशांती शिवानंद नगर, साक्षी गणपती, मणिधारी, रोशन प्रशाला परिसर या प्रभागात उत्कृष्टपणे रॅली चालू आहे. आपण सगळे नागरिक जाणता, 1997 पासून या भागामध्ये आपण प्रतिनिधित्व आणि सामाजिक आणि लोकांचं काम करतो. 2002ला आपण घड्याळ चिन्हावर मला आणि निवडून दिलं, उपमहापौर झालो. अनेक महानगरपालिकेत ज्या वेळेला या भागामध्ये रस्ते नव्हते, पाणी नव्हती, दिवाबत्तीची सोय नव्हती. आपल्या सगळ्यांना आठवतंय, अक्कलकोट रोड सूतमिल जवळच सायकल, रिक्षा, गाड्या उभ्या करून या परिसरात चालत जावं लागत होतं. महिला भगिनी पाण्यासाठी फक्त पिण्याच्या पाण्याचं टँकर पाठवा म्हणून विनंती करत होते. पाईपलाईन नव्हती. उन्हाळ्यात तर अक्षरशः पाण्यासाठी लाही लाही होत होती. आम्ही टँकर लावून महापालिकेला रिक्वेस्ट करून पाणी इथं पाठवत होतो. टप्प्याटप्प्याने सर्व भागात पाईपलाईन केलो, अंतर्गत खडीकरणाचे रस्ते आम्ही केलो, दिवाबत्तीची सोय केलो. सर्व आपल्या या भागातील परिसरातील मुलामुलींसाठी इथं शाळा नव्हती, इथं शाळेच्या जागेची व्यवस्था करून ज्या भागात आपण ती शाळा काढलो, आपल्या आईबापाचं नाव दिलं नाही तरी तिथं नाव पडलं, कलंत्री शाळा म्हणूनच ओळखतात तिला. आणि आपण हे लक्षात ठेवा, आमच्या चारीच्या प्रभागामध्ये आमच्या समोर जे उमेदवार आहेत ते कुठल्या कसे आहेत आणि आम्ही चार नगरसेवक स्वच्छ उमेदवार, स्वच्छ आणि स्वच्छ चरित्राचे आहोत. समोरचे उमेदवार जे उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल आपण विचार करा, शहरात काय चाललंय ह्याची पण माहिती घ्या आणि त्या लोकांच्या बद्दल कुठं मतदान करायचं याचा विचार करा. आपण जी शाळा काढलो, महानगरपालिकेची शाळा आहे, इथं तुमचे मुलं मुली शिकतात. इथं आता 11 प्रभागामध्ये इतर पक्षातर्फे जे उमेदवार आहेत त्यांनी स्वतःची एक शाळा चालवतात. त्या शाळेमध्ये डोनेशन, वर्गणी, मोठ्या प्रकारची फी देऊन तुमच्या मुला मुलींना शिकवतात, चांगला शिक्षण देणारा बघणार का फक्त वर्गणी घेऊन डोनेशन घेऊन जे उभे आहेत त्यांना मतदान करणार? पूर्ण चारी प्रभाग अ ब क ड ला घड्याळ चिन्हावर मतदान करा आणि या पॅनलला विजयी करा. शांतीनगरचं प्लॉटधारकांची नोंद ही आम्ही आमच्या कार्यकर्त्यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून मोफतमध्ये नोंद करून दिलेली आहे.